सो बघू शकता आत्ता आवरलेलं आहे आणि आता रुद्रांशचं पण आवरलं आहे. तर अजून स्वयंपाक वगैरे राहिला आहे. तर म्हटलं की अगोदर बड्डे करून घ्यावं, नंतर स्वयंपाक करायचा आहे थोडासा लवकर, कारण की काय होतं ना की फोटो वगैरे काढायचे असेल तर अंधारामध्ये व्यवस्थित फोटो नाहीत निघत, तर त्याच्यासाठी थोडासा उजेड आहे तोपर्यंतच म्हटलं बड्डे सेलिब्रेट करून घ्यावं. काही खूप मोठा नाही करणार आहे, छोटाच करणार आहोत. तर सो खूप मार्केटमध्ये खरेदी होती, तर मार्केटमधली खरेदी झाली आहे. आत्ता जायचं आहे घरी. तर आता आम्ही गणपती मंदिरात दर्शनासाठी आलो, कारण की आज चतुर्थी पण आहे त्याच्यामुळे. तर खूप जास्त साहित्य असल्यामुळे रुद्रांश आणि रुद्रांश पप्पा गाडीवर कशी थांबलेले आहेत आणि अगोदर मी दर्शनाला आले, नंतर ते येणार आहेत. तर बघू शकता बापरे किती मोठाले मासे आणि पूर्ण हे मंदिर आहे, हे पूर्ण पाण्यामध्ये मंदिर आहे. सो मी आधी व्हिडिओ काढला आणि नंतर तिथं बघितलं, त्या एक काकू होत्या, त्या म्हटलं इथं मोबाईल अलाउड नाही आहे, मी बघितलं पण नव्हतं. म्हटलं चला दर्शन तर झाले, आता रुद्रांशला दर्शनाला आणायचं आहे. आणि अजून केक वगैरे घ्यायचा आहे. तर पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. माहीत नाही मला छोटा व्हिडिओ होईल का मोठा होईल, कारण की मार्केटमध्ये काहीच नाही व्हिडिओ काढला. हाय हॅलो नमस्कार, तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप सारं स्वागत. तर कुठे चाललो आज?
बाजारात.
काय आणायचं आहे?
घालायचं गोळी.
हां अजून
अजून कॅडबरी.
अजून काय आणायचं आहे?
अजून काय येणारे.
तू येणार आहे ना? मम्मीसोबत येणार आहे तू?
येणारे.
तर चला जायचं आहे आज मार्केटमध्ये आणि थोडीशी खरेदी करायची आणि तर चला उशीर न करता निघूयात. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून आमच्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल.
जाणार.
तर आता रुद्रांशचा खूप हेअरकट वाढलेला आहे, तर आता श्रावण चालू <laughs> तर श्रावण संपला की लगेच त्याची कटिंग करायची आहे.
माझा पण माझा पण केला.
चल तुझा पण खिचा आहे.
माझा माझा पण गात
हो चल, गाडीवर जायचं आहे घरी कशाने जायचं आहे? कशाने जायचं आहे?
जायचे.
कशाने जायचं आहे? तर आज गाडीवर जायचं आहे मला.
हाती हात बघ.
तर चला वातावरण पण मस्त आहे. सो हे झाडं आहे ना, हे जे आता थोडेसे पानं खराब झालेत, आळ्या पडल्यात ह्याच्यावरती, नाहीतर एवढे छान फुलं येतात. मला वाटतं थोडे सगळे पाणी पानं त्याचे पूर्ण गळले ना तर अजून त्याला छान नंतर नवीन पानं आल्याच्या नंतर फुलं येतील. त्या झाडाला एवढे फुलं येत आहेत की खूप भारी वाटते. पण आता सध्या वगैरे फुलं वगैरे काहीच नाही. बाळा चल, रुद्रांश आवरून बसलाय.
सो खूप मार्केटमध्ये खरेदी होती, तर मार्केटमधली खरेदी झाली आहे. आता जायचं आहे घरी. तर आता आम्ही गणपती मंदिरात दर्शनासाठी आलो, कारण की आज चतुर्थी पण आहे, त्याच्यामुळे. तर खूप जास्त साहित्य असल्यामुळे रुद्रांशी आणि रुद्रांशी पप्पा गाडी कशी थांबलेले आहेत आणि अगोदर मी दर्शनाला आले, नंतर ते येणार आहेत. तर बघू शकता, बापरे किती मोठाले मासे. आणि पूर्ण हे मंदिर आहे, हे पूर्ण पाण्यामध्ये मंदिर आहे. इथं बदक पण आहे. <laughs> आणि ह्याच्यामध्ये ए खाली उतर बाळा.
चला वरती नाही चढायचं, चला. इथून दिसतात की बदक.
तर मी इथं फर्स्ट टाइम आलेले आहे गणपती मंदिरामध्ये. खूप सुंदर आहे, खूप मस्त आहे, पूर्ण पाण्यामध्ये आहे हे मंदिर. सो तर आज आहे माझा वाढदिवस, तर त्याच्यासाठी गणपती मंदिरात पण आलो आणि अजून सगळं साहित्य घेतलं आहे, तर केक वगैरे पण घ्यायचा राहिलेला आहे. म्हटलं अगोदर गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन, मेन म्हणजे आज चतुर्थी पण आहे आणि माझा बड्डे पण आहे, तर त्याच्यासाठी आधी दर्शन घेऊया, नंतर केक वगैरे घ्यायचं आहे. आणि मार्केटमध्ये आले तर सो मी आधी व्हिडिओ काढला आणि नंतर तिथं बघितलं, त्या एक काकू होत्या, त्या म्हटलं इथं मोबाईल अलाउड नाही आहे, मी बघितलं पण नव्हतं. म्हटलं चला दर्शन तर झाले, आता रुद्रांशला दर्शनाला आणायचं आहे. आणि अजून केक वगैरे घ्यायचा आहे. तर पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. माहीत नाही मला छोटा व्हिडिओ होईल का मोठा होईल, कारण की मार्केटमध्ये काहीच नाही व्हिडिओ काढला. आता ते दर्शनाला गेलेले आहेत रुद्रांश आणि रुद्रांशचे पप्पा. तर मी ते गाडीपाशी थांबले, कारण की खूप जास्त आज मार्केटमध्ये खरेदी करायची. पूर्ण साईडनी ना पाणी आहे, पूर्ण दोन्ही साईडनी, पण तिथं मोबाईल अलाउड नाही, त्याच्यामुळे मी जास्त वेळ नाही थांबू शकले. सो आता सगळं आवरलेलं आहे आणि आता केक वगैरे पण आणून ठेवला आहे. तर आत्ता बड्डे करायचा आहे, तर अजून थोडासा टायमिंग होता. आणि मेन म्हणजे मी जेव्हा मार्केटमध्ये गेलते तेव्हा मला खूप जास्त म्हणजे मार्केटमध्ये गर्दी पण होती आणि मेन म्हणजे खूप जास्त खरेदी करायची होती, तर त्याच्या त्याच्यामुळे मला व्हिडिओ काढायला वगैरे नाही टाईम भेटला. तर आत्ता थोडासा टायमिंग होता, तर सो बघू शकता आत्ता आवरलेलं आहे आणि आता रुद्रांशचं पण आवरलं आहे. तर अजून स्वयंपाक वगैरे राहिला आहे, तर म्हटलं की अगोदर बड्डे करून घ्यावं, नंतर स्वयंपाक करायचा आहे थोडंसं लवकर, कारण की काय होतं ना की फोटो वगैरे काढायचे असेल तर अंधारामध्ये व्यवस्थित फोटो नाहीत निघत, तर त्याच्यासाठी थोडासा उजेड आहे तोपर्यंतच म्हटलं बड्डे सेलिब्रेट करून घ्यावं. काही खूप मोठा नाही करणार आहे, छोटाच करणार आहोत. तर केक वगैरे आणला आहे आणि रुद्रांशचं पण आत्ता आवरलेलं आहे. तर आज मार्केटमध्ये माझी खरंच खूप फजिती झाली, खूप जास्त काम होते. मेन म्हणजे आज खूप गर्दी पण होती, त्याच्यामुळे मी अजिबात तिथं व्हिडिओ वगैरे नाही काढू शकले. थोडं फक्त गणपती मंदिरात गेलते आणि तिथं पण मी फर्स्ट टाईम त्या गणपती मंदिरात गेलते, तर तिथं पण छान असं छोटासा व्हिडिओ काढला होता. तिथं पण परत मी अगोदर बघितलंच नाही की मी तिथं फर्स्ट टाईम गेलते की तिथं कॅमेरा अलाउड नाही म्हणून, नंतर बघितलं तर ते पण बंद केला व्हिडिओ काढायचा.
तर रुद्रांश पण आवरून बसलेला आहे. आज काय बाळा काय?
इथं काय माझं इकडे
हां, आणि आज काय सांग ना, मम्मीचा बर्थडे?
आता काय बाबूचा अगदी बाबूचा
नाही मम्मीचा. <laughs> नाही मम्मीचा.
नाही बाबूचा
नाही नाही मम्मीचा आहे.
बाबूचा आहे.
<laughs>
नाही नाही
नाही नाही मम्मीचा आहे.
नाही बाबूचा
तर तो पण आवरून बसलाय. तसं तोंडात नाही घालायचं. तर त्याला दरवेळेस कुणाचा बी बर्थडे असेल की त्याला वाटतं की माझाच बर्थडे आहे. तर हो नाही माझा आहे.
माझा माझा आहे.
नाही नाही माझा आहे. मी नवीन ड्रेस घातला.
दोन्ही
तू घातला का नवीन?
दोन्ही घातला.
नाही नाही माझा बर्थडे. तर चला पटकन आवरून घेऊयात.
माझा बुद्धी नाही नाही खुशी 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 बघ दादा दावडे किती बारी दावडे टिंक बुरुक बुरुक दावडे बुरुक ईद बघ ईद दावडे ईद दावडे बघ
हे भारी लावले. छान. तू दिसतो का? तू फोटो दिसतो का? बुडकलं लावले ए बुडकलं ए
कुणाचा बर्थडे बाळा?
बाबूचा. नाही नाही नाही
मग
मग कुणाचा आहे?
तुझा नको
कोणाचा?
कुणाचा बर्थडे मग?
आता नको. तुझा नको?
माझं बर्थडे माझा
तुझा बर्थडे आहे?
नाही आईचा आहे.
नाही बाबूचा आहे.
नाही नाही आईचा आहे.
नाही नाही नाही
नाही नाही नाही, आईच आहे.
आईचा आहे.
नाही बाबूचा आहे.
बाबूचा आहे.
नाही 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 आईचा आहे.
बाबू बाबूचा आहे.
चला. Happy birthday to you, happy birthday to you.
बाबडू. औ.
So आत्ता झाला बर्थडे सेलिब्रेशन आणि छोटंच केलं पण छान मस्त झालं. तर आत्ता खूप अंधार पडला आहे, जास्त व्हिडिओमध्ये क्लॅरिटी वगैरे नाही येणार आहे, त्याच्यासाठी फोटो जास्त काढलेले आहेत, व्हिडिओ जास्त नाही काढलेला. तर आजचा ब्लॉग्स मी इथंच एंड करत आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा. आणि तर चला आता भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. सो खूप मार्केटमध्ये खरेदी होती, तर मार्केटमधली खरेदी झाली आहे. आता जायचं आहे घरी. तर आता आम्ही गणपती मंदिरात दर्शनासाठी आलो, कारण की आज चतुर्थी पण आहे त्याच्यामुळे. तर खूप जास्त साहित्य असल्यामुळे रुद्रांशी आणि रुद्रांशी पप्पा गाडी कशी थांबलेले आहेत आणि अगोदर मी दर्शनाला आले, नंतर ते येणार आहेत. तर बघू शकता, बापरे किती मोठाले मासे. आणि पूर्ण हे मंदिर आहे, हे पूर्ण पाण्यामध्ये मंदिर आहे. तिथं बदक पण आहे. <laughs> आणि ह्याच्यामध्ये ए खाली उतर बाळा.
चला वरती नाही चढायचं, चला.
इथून दिसतात की बदक.
तर मी इथं फर्स्ट टाईम आलेले आहे गणपती मंदिरामध्ये. खूप सुंदर आहे, खूप मस्त आहे. पूर्ण पाण्यामध्ये आहे हे मंदिर. सो तर आज आहे माझा वाढदिवस, तर त्याच्यासाठी गणपती मंदिरात पण आलो आणि अजून सगळं साहित्य घेतलं आहे, तर केक वगैरे पण घ्यायचा राहिलेला आहे. म्हटलं अगोदर गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन, मेन म्हणजे आज चतुर्थी पण आहे आणि माझा बड्डे पण आहे, तर त्याच्यासाठी आधी दर्शन घेऊया, नंतर केक वगैरे घ्यायचं आहे. आणि मार्केटमध्ये आले तर पूर्ण साईडनी ना पाणी आहे, पूर्ण दोन्ही साईडनी, पण तिथं मोबाईल अलाउड नाही, त्याच्यामुळे मी जास्त वेळ नाही थांबू शकले.